नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. लोकसभेच्या अध्यक्षपदी आज ओम बिर्ला यांची निवड करण्यात आली. इंडिया आघाडीने त्यांच्याविरोधात K.SUresh यांना मैदानात उतरवलं होतं, परंतु आवाजी मतदानानंतर ओम बिर्ला यांची निवड झाल्याचं जाहीर करण्यात आलं. आवाजी मतदानानंतर काँग्रेस आणि अन्य विरोधी पक्षांनी मतविभागणीची मागणी मात्र केली नाही. बिर्ला यांच्या निवडीनंतर केंद्रातील सत्तेच्या चाव्या भाजपच्याच हाती आहेत हे पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर ओम बिर्ला यांनी काँग्रेसला चांगलंच फैलावर घेतलं. इंदिरा गांधींनी 50 वर्षापूर्वी देशावर आणीबाणी लादली होती आणि त्यावेळी देशाचा तुरुंग झाला होता. त्यावेळी काय परिस्थिती होती याची आठवण करून ओम बिर्ला यांनी सभागृहाच्या वतीने काँग्रेसचा जळजळीत निषेध केला. काल नरेंद्र मोदी खासदारकीची जेव्हा शपथ घेत होते तेव्हा राहुल गांधी यांनी त्यांना संविधानाची प्रत दाखवली होती. त्या राहुल गांधींना ओम बिर्ला यांनी आज चांगलाच आरसा दाखवलेला आहे. लोकसभा अध्यक्षांच्या निवडीवरून रालोआतील मतभेद समोर येतील, भाजपचे मित्रपक्ष भाजपच्या उरावर बसतील अशा प्रकारची अपेक्षा विरोधकांनी बाळगली होती, परंतु सगळं काही सुरळीत झाल्यामुळे विरोधकांना चांगलाच झटका बसलेला आहे. तेलुगू देशमचे चंद्राबाबू आणि जदयूचे नितीश कुमार हे भाजपच्या सोबत ठामपणे उभे आहेत असं चित्र आज लोकसभा अध्यक्षांच्या निवडीनंतर निर्माण झालं. परंतु झटका बसला राहुल गांधींना, कारण भाजप घटनाविरोधी आहे अशा प्रकारचं चित्र राहुल गांधी आणि त्यांचे सहकारी निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु या देशातल्या लोकशाही तत्वांना पायदळी कोणी तुडवलं याची आठवण ओम बिर्ला यांनी सगळ्या सभागृहाला करून दिली. त्यांनी आणीबाणीच्या घटनांची सभागृहाच्या समोर पुन्हा एकदा उजळणी केली. मोदी दिन स्थापन झाल्यापासून विरोधक वारंवार वल्गना करतायत की हे सरकार फार टिकणार नाही, चालणार नाही, लवकरच कोसळेल. Sanjay राऊतांनी तर घोषणा केली होती की जेव्हा राहुल गांधी आदेश देतील तेव्हा आम्ही हे सरकार खाली खेचू आणि या कुरबुरींचा प्रारंभ लोकसभा अध्यक्षांच्या निवडीपासून होईल अशी अपेक्षा विरोधक बाळगून होते, परंतु सगळं काही सहजपणे पार पडलं. हे सरकार स्थिर नाही असा दावा करणाऱ्या विरोधकांनी मतविभागणीची मागणी केली नाही, कारण त्यांना रालोआमध्ये कोणताही तडा दिसत नव्हता. जर मतविभागणी झाली तर रालोआतील मित्रपक्ष भाजपाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत असं चित्र दिसेल आणि कदाचित फाटाफूट आपल्यामध्येच होईल अशी भीती वाटल्यामुळे मतविभागणी टाळण्यात आली. लोकसभेचा अध्यक्ष हा लोकसभेचा बॉस असतो. सभागृहाच्या संचालनाची जबाबदारी पूर्णपणे अध्यक्षांची असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सदस्यांच्या निलंबनाचे अधिकार लोकसभा अध्यक्षांकडेच असतात. त्याच्यामुळे या पदावर कोण बसतं याबाबत सगळ्यांच्याच मनामध्ये प्रचंड उत्सुकता होती. केंद्रामध्ये आज भाजपकडे बहुमत नाही आहे, केंद्रात सत्ता आघाडीची आहे, त्याच्यामुळे या पदावर कोण बसतं हे भाजपच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचं होतं. हे पद स्वतःकडे राखून भाजपने खूप मोठी बाजी मारलेली आहे. मंत्रिमंडळाच्या खातेवाटपामध्ये भाजपने सगळीच महत्त्वाची खाती स्वतःकडे ठेवली, त्यामुळे लोकसभा अध्यक्षपदावर कदाचित तेलुगू देसम किंवा जदयूकडून दावा करण्यात येईल अशा प्रकारची शक्यता व्यक्त करण्यात येत होती.
Chandrababu Naidu किंवा नितीश कुमार या पदासाठी नरेंद्र मोदी यांच्यावर दबाव आणतील असंही बोललं जात होतं. प्रत्यक्षात तसं काहीच झालं नाही. विरोधी पक्षातले नेतेसुद्धा नितीश कुमार आणि Chandrababu Naidu आणि त्यांच्या पक्षातल्या नेत्यांना चाव्या देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत होते. लोकसभा अध्यक्षपद जर भाजपकडे राहिलं तर तुमचा पक्ष फोडण्याचा प्रयत्न होईल असा बिनकामाचा सल्ला महाराष्ट्रातले काही नेतेसुद्धा सतत देत होते. परंतु या चाव्यांचा काही उपयोग झाला नाही. या दोन्ही नेत्यांनी हा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सोपवला आणि ओम बिर्ला यांची अखेर लोकसभेच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्याच्यामुळे लोकसभा अध्यक्षपदाच्या मुद्द्यावरून रालोआला उकळी येईल ही जी अपेक्षा विरोधक धरून बसले होते त्या अपेक्षेवरच आता पाणी पडलेलं आहे. लोकसभेच्या अध्यक्षांच्या निवडीच्या निमित्ताने रालोआच्या नेत्यांनी जो समंजसपणा दाखवला आहे, जी एकजूट दाखवली आहे, त्याच्यामुळे जनतेच्या मनामध्ये सुद्धा आता विश्वास निर्माण झालेला आहे की हे सरकार निश्चितपणे आपला 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणार आहे. आणि ज्या प्रकारे लोकसभा अध्यक्षांची निवड झाली, सगळं काही सुरळीत पार पडलं, त्याच्यामुळे रालोआच्या नेत्यांच्या मनामध्ये सुद्धा या सरकारबद्दल एक जबरदस्त विश्वास निर्माण झालेला आहे. लोकसभेच्या अध्यक्षांची निवड सर्वसंमतीने व्हावी म्हणून सत्ताधारी पक्षाकडून प्रयत्न करण्यात आले. भाजपचे नेते राजनाथ सिंह आणि किरेन रिजिजू हे विरोधकांच्या संपर्कात होते. लोकसभा अध्यक्षांच्या निवडीची प्रक्रिया सर्वसंमतीने व्हावी म्हणून प्रयत्न करत होते, परंतु विरोधकांनी या प्रयत्नांना दाद दिली नाही. त्यांनी K.SUresh यांना मैदानात उतरवलं. आता लोकसभा अध्यक्षांच्या निवडीमध्ये सर्वसंमती न झाल्यामुळे लोकसभेचे जे उपाध्यक्ष आहेत ते सुद्धा सत्ताधारी पक्षाचे असतील ही बाब स्पष्ट झालेली आहे. जर निर्णय सर्वसंमतीने झाला असता तर कदाचित हे पद विरोधकांच्या वाट्याला येऊ शकलं असतं, परंतु आता ती शक्यता संपुष्टात आलेली आहे. आवाजी मतदानाने ओम बिर्ला यांची लोकसभा अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर काँग्रेस नेते जयराम रमेश पत्रकारांना सामोरे गेले आणि त्यांनी असं म्हटलं की आवाजी मतदानानंतर आम्ही मतविभागणीची मागणी केली नाही, हे आमच्या बाजूने टाकलेलं सकारात्मक पाऊल होतं. जयराम रमेश असं म्हणतायत की आमचं पाऊल रचनात्मक होतं, सकारात्मक होतं, पण जर इंडिया आघाडीच्या नेत्यांनी ओम बिर्ला यांच्या विरोधात उमेदवार दाखल केला नसता तर जयराम रमेश यांच्या विधानावर विश्वास ठेवणं जनतेच्या दृष्टीने सुद्धा सोपं झालं असतं. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की विरोधकांनी अध्यक्षपदाच्या मुद्द्यावरून फार ताणून धरलं नाही. आवाजी मतदानानंतर त्यांनी मतविभागणीची मागणी केली नाही. सगळं काही सुरळीत पार पडलं. त्यात विरोधी पक्षांनी घेतलेली समंजस भूमिका थोडीफार हातभार लावणारी ठरली. मोदी 3चा चेहरामोहरा जर आपण पाहिला तर तो 2014 आणि 2019च्या तुलनेने फार बदललेला नाही आहे. सगळे प्रमुख मंत्री तेच आहेत, लोकसभेचे अध्यक्षसुद्धा तेच आहेत. त्याच्यामुळे देशाचं राजकीय चित्र मोदी 3मध्ये बदललेलं नाही आहे. देशाचं राजकीय चित्र तेच आहे. त्याच्यामुळे या तिसऱ्या सरकारचा जो ट्रॅक रेकॉर्ड आहे तो पहिल्या दोन सरकारसारखाच असेल असं दाखवण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी यांनी या निवडीच्या माध्यमातून निश्चितपणे केला आहे. मोदी 3च्या स्थापनेनंतर एकूणच मंत्रिमंडळाचं खाते वाटप असो किंवा लोकसभा अध्यक्षांची निवड, जदयूचे नितीश कुमार आणि तेलुगू देसमचे Chandrababu Naidu यांनी जी समंजस भूमिका घेतली आहे, त्या समंजस भूमिकेवरून एक गोष्ट स्पष्ट आहे की केंद्रामध्ये आणि या नेत्यांमध्ये एक गोष्ट ठरलेली दिसते की तुम्ही तुमचं राज्य शांतपणे करा, त्याच्यामध्ये आम्ही फारशी ढवळाढवळ करणार नाही आणि आम्हाला केंद्र सरकार शांतपणे चालू द्या, त्याच्यामध्ये तुम्ही ढवळाढवळ करू नका. आणि ही जी अंडरस्टँडिंग आहे, हे जे सामंजस्य आहे, त्याचा फायदा निश्चितपणे केंद्र सरकारला होणार आहे. केंद्र सरकार अधिकाधिक मजबूत होत जाईल आणि नरेंद्र मोदींना निर्णय घेणं सोपं पडणार आहे. सरकारची घडी व्यवस्थित बसली आहे हे लोकसभा अध्यक्षांच्या निवडीनंतर स्पष्ट झालेलं आहे. मोदींनी दुसरा संकेतसुद्धा दिलेला आहे. जुलैच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये नरेंद्र मोदी रशियाच्या दौऱ्यावर जात आहेत. याचा अर्थ देशांतर्गत राजकारण त्यांच्या दृष्टीने व्यवस्थित चाललेलं आहे, त्याच्यामध्ये टेन्शनवाला कोणताही विषय नाही आहे. आता जुलैच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे साधारण 22-23 जुलैला केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman हा मोदी तीनचा पहिला अर्थसंकल्प सादर करतील आणि या अर्थसंकल्पाच्या निमित्ताने नरेंद्र मोदी सरकार आपल्याला मोदी तीनमध्ये काय करायचं आहे याची झलक देशवासियांच्या समोर ठेवेल आणि आपले इरादेसुद्धा स्पष्ट करेल. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.